दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
ओझर टाउनशिपसह परिसरातील मुस्लिम बांधवांतर्फे रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. ईदगाह येथे आज सकाळी नऊ वाजता मुस्लिम बांधवांतर्फे सामूहिक नमाज पठण करण्यात आले. देशात राष्ट्रीय एकात्मता कायम राहावी, जातीय सलोखा व शांतता नांदावी यासाठी विशेष दुआ मागण्यात आली. या प्रसंगी मौलाना इस्माईल रजा, मौलाना अनवर रजा, मौलाना मुनाझीर, मौलाना जावीद, मौलाना मुस्ताक यांनी मुस्लिम बांधवांना सणाचे महत्त्व सांगत नमाज पठण केले.
सर्व मुस्लिम बांधवांना मी ईद निमित्त हार्दिक अशा शुभेच्छा देतो. गेल्या वर्षभरात जे काही ज्ञात अज्ञात अनेक मुस्लिम बांधव असतील, ज्येष्ठ असतील, आपल्यातनं गेले, त्यांना देखील या ठिकाणी मी भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो. या ठिकाणी आज खलील पटेलांची देखील कमी जाणवते. अशा सर्वांना मी या निमित्ताने विनम्र अभिवादन करतो. तसेच मगाशी सांगितल्याप्रमाणे जे जे आमचे बांधव या ठिकाणी बकरी ईदच्या निमित्ताने हजला या ठिकाणी जाणार आहेत, त्या सर्वांना शुभेच्छा देतो. आणि पुनश्च एकदा आपल्या जास्त वेळ न घेता या पवित्र रमजान ईदच्या सर्व मुस्लिम बांधवांना हार्दिक अशा शुभेच्छा. धन्यवाद.
पवित्र दिनी इथं उपस्थित असलेल्या सर्व तमाम मुस्लिम बांधव आणि हिंदू बांधवांना रमजान ईदच्या निमित्ताने ओझर नगर परिषदेच्या वतीने सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि या मागील कालावधीमध्ये खलीलभाई सारखे जे सहकारी दिवंगत झाले त्यांच्या प्रती सुद्धा विनम्र आदरांजली वाहतो. धन्यवाद.
रमजान ईदच्या निमित्ताने राजकीय नेते मंडळींपासून ते सर्वसामान्य नागरिकांनी सहभागी होत मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या शुभेच्छा देण्यासाठी ओझर नगर परिषदचे मुख्याधिकारी किरण देशमुख, यतीन कदम, माजी आमदार अनिल कदम, राजू शिंदे, प्रदीप आहिरे, धर्मा जाधव, हेमंत जाधव, राकेश जाधव, राहुल खाडे, श्रीकांत अक्कर, खंडेराव महाराज यात्रा कमिटी पदाधिकारी यांच्यासह सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. नमाज पठण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उस्मान पठाण यांनी केले, तर ओझर police स्टेशन येथील कर्मचारी यांनी बंदोबस्त यावेळी ठेवला होता. यावेळी ओझर आणि ओझर टाउनशिपसह परिसरातील मुस्लिम बांधव यांच्या लहान मुलांसह मोठ्या संख्येने उपस्थित होते. जुबेर शेख, दक्ष न्यूज, ओझर.